हलगी लावून नाचत उड्या मारत एक एक जणाचा कोंबडा आणि दहा बारा जण त्याच्या मागं असायची.
होय.
फलटणचे पोरं म्हणले काकांना, आपल्या शामराव काकाला, हे काय म्हणते वेळ बोल तर काय आहे ती पिली लिली
म्हणजे एक प्रकारचं बायावर दबाव घराचंही जातंय.
बुरका बुरका
हां.
बघा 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 अमुक अमके सून बाबा चप्पल घालून जाते घरातनं
बुरका बुरका
हां.
दारातनं, असं इशीतनं इशीतनं जायचं नाही. मग काय ते हरे मराठ्या जत्रात काय एंट्रीच नसायचं, पण मारामंगाच्या जत्रात हलगी लावून नाचत उड्या मारत एक एक जणाचा कोंबडा आणि दहा बारा जण त्याच्या मागं असायची.
होय.
ती नाचत ही करत यायची
बघण्यासारखं
हां.
बघण्यासारखं.
पत्रा दे
मग ती त्यांची जत्रा आहे म्हणून बघायला जायचं. मारुतीचा मोठा पार असायच्यावर उभा राहून बघायचं.
हां.
ते नाचत कोणाच्या अंगात आलेलं असायचं, कोणाचं काय असायचं ती बघायसाठी पळत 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 जायचं. बारकं बारका होतो तवा,
अंगात आलेलं ते खरं असायचं.
काय माहीत बारकं बारकं असताना काय म्हणतात भीती वाटायची.
कुठलं खरं. हम्म एक
हां.
हां हां भीती वाटायची.
मनावरती ही केलेलं बिंबवलेलं देव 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 म्हणून ते करायचं.
हां.
ते लागायचं का नाही कुणास तो सटा असं ठाणून घ्यायची ती चाबूक.
काय माहीत नसायचं पण भीती मात्र वाटायची.
हा म्हणल्यावर
हां.
कोणी तर म्हणलं म्हणजे संध्याकाळच्याला तर लेकरं माझी आंबा ही तर लेकरं बारकी बारकी असायची एवढं
भूत आहे भूत आहे.
हं.
अण्णा जायचं गावाकडं आणि ती कवा रात्रीची आज माहीत नसायची.
हं.
दोन लेकरं मी लेकरं लगेच कावळ्या झोपीसारखी दिवस मावळताना झोपी जायची आणि तिथे गेली त्यांना झोपणं काहीतरी वाटायला पळत यायची माझ्याकडं.
हं. हं.
आणटे आणटे आम्हाला भीती वाटते, आम्हाला भीती वाटते. बळच असं चुलीतनं असं बोट करायचं आणि कपाळाला असं असं लावायचं, जावा काय होत नाही आता, मग आपल्याला मामा देवी तुम्हाला झोपू देते. जायची आणि गुपचूप झोपायची. आणि विश्वास
झोपलं की नाही विश्वास अंध
हां.
विश्वास होता ना आईवर.
हां. हां.
अंधश्रद्धा
हां विश्वास आईवर होता म्हणून ती गुपचूप झोपून जायची.
हां. ते उतरून टाकायचं वगैरे आपण असं पण असायचं ना ते.
ते उगा आपलं.
असायचं दिष्ट काढायची
हां. काय असायचं, कसं टाकायचं किंवा लागीर लागले म्हणायचे.
कुठं काय बी नाही नाही तसं काय कुठं
हा हा <laughs> खरं
काय असायचं नेमकं?
दृष्ट लागली म्हणायची हो,
कुठलं पण आपली शंका दूर करायची.
हां.
दृष्ट लागली काय झालं असं करायचं.
आजारी पडल्यानंतर वगैरे म्हणायचे ना, इकडचं भूत लागले, तिकडचं भूत
हां
तिकडचं लागलं
लागले.
आणि कुठली लिंब आणायची उतरून टाकायला, तुकडा तर कोणा टोपल्यात टाकायची पंचायत नाही, त्याला तुकडा कुठला आणायचा टाकायला एवढा.
कुठली
असं असायचं पहिली परिस्थिती देते ना.
पोरग का एका टायमाला लेकरू
हां.
दिष्ट लागली म्हणलं तर उगाच चिमूट पुरमुट घ्यायचं, लय घ्यावं तर संपतंय उद्याच्याला.
नादावलं
आणि ती उतरून पाण्यात टाकायचं रांजात
पाण्यात टाकायचं. हं मीठ
काय टाकायचं ते?
मीठ.
हां.
ती मुलांना बी सवय असली आणि मुलं म्हणायची आम्हाला झोप लागत नाही मीठ टाकी.
हम्म एखादं गाणं बिणं म्हणायचं.
हां. भूतां भूतांच्या गोष्टी आहेत का?
हा
भूताच्या गोष्टी लेकरं कानात बोट घालायचे शब्द टाक.
<laughs> भूताच्या कधी सांगित नाही त्या
होय.
हां
राजा राणीच्या गोष्टी.
हम्म चिव
हा
सांगा एखादी गोष्ट काय आठवते का काय?
चिवकावची राजा राणीची.
आठवते का एखादी गोष्ट?
आमचा अण्णा म्हणायचं ह्यांचं मालक
हम्म हम्म
हां.
नवरा बायको सोडून गोष्ट सांगा म्हणायचं. आणि राजा राणी म्हणे ती नवरा बायको झाली ती गोष्ट कशी सांगायची.
गोष्ट आई सांग मला रामाची, वेळ माझी झाली आता झोपेची. गोष्ट आई सांग मला रामाची, वेळ माझी झाली आता झोपेची. राम काळा का गोरा दिसत होता का बरा, राम काळा का गोरा दिसत होता का बरा.
बरा
मोठा भाऊ म्हणून त्याचा होता का तोरा, मोठा भाऊ म्हणून त्याचा होता का तोरा. दिष्ट त्याला लागली ग कोणाची, गोष्ट आई सांग मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची, वेळ माझी झाली आता झोपेची. राम रडायचा कसा, राम हसायचा कसा, आकाशातला चांदो मामा मागायचा कसा. राम हसायचा कसा, राम रडायचा कसा, आकाशातला चांदो मामा मागायचा कसा. समजूत कुणी घातली त्या गवेड्याची, गोष्ट आई मला सांग रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची, गोष्ट आई सांग मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची, वेळ माझी झाली आता झोपेची. राम होता का गुणी कुणी धाडेले वनी, राम होता का गुणी कुणी धाडेले वनी. भीती कशी त्याच्या आली नाही गमनी, भीती कशी आली त्याच्या, भीती कशी आली नाही त्याच्या गमनी. सोबतीत होती त्याला कोणाची, गोष्ट आई सांग मला रामाची. वेळ माझी झाली आता झोपेची, वेळ माझी झाली आता झोपेची. वजर टीक सर
पुतळ्या
पुतळ्या पुतळ्याची माळलं जरा जास्त सोनं लागायचं.
कोल्हापुरी साज.
वजर टिकेला तर दोन ग्राम मध्ये पण व्हायची. आता ग्राम पहिलं तोळा, अर्धा तोळा, गुंज पहिलं होतं मासा.
आता
एक मासा दोन मासा असं होतं पहिलं.
आता ग्रॅमवर आहे.
हम्म असं होतं पहिलं. वजर टिकन सह झाला मोठला डागीन झालं तेवढं बाईचं.
कोल्हापुरी साज
कोल्हापुरी साज कुठं क- कदाचित म्हणजे परिस्थिती वाल्याकडे असायचं, नाहीतर आपलं बारक्या माणसाकडे हीच असायचं सर आणि वजर टीक आणि तोड पायातलं हीच असायचं पहिलं.
क्वचित कोणाला तरी असं
मंगळसूत्र घातलं, मला खोटं मंगळसूत्र घातलं होतं लग्नात.
काय मोठं बोलते
हे का बसा, खोटं मंगळसूत्र असायचं तसलं.
पाटलाची सून.
हा
हा. कस काय?
मी पहिलं तसंच होतं,
कस काय खोट खोटं कस काय?
नाही, सोनारानं खोटं लागलं होतं.
पहिलं लग्नात तसंच घालत होते. हम्म.
काय झालं नेमकं?
पहिलं तसलंच घालत होती.
काय झालं नेमकं?
<laughs>
काय होतं माहीत आहे का, कुठल्याही लग्नात चार मणीन एक मंगळसूत्र असायचं, त्याला थोडं पाणी पितळचं ढाळलेलं असायचं आणि
हम्म. हम्म. हम्म.
हा हा, ते आई वडिलांनी करायचं.
तीच घालायची नवरीला. मग नंतर पुन्हा तिच्या आईवडिलांनी तिला तिच्या आईवडिलांनी करायचं, असं होतं.
तर म्हणजे तात्पुरतं लग्नात ते घालायचं
त्या तात्पुरतं
हा, तेच घालायचं.
आणि नंतर मग ते आई वडिलांनी करायचं.
सोळावी झाल्यावर जाते की नवरी, मग येताना करून येते जोडवी.
आईवडिलांनी करायचं, करून येते आईवडिलाकडं.
हं.
जोडवी बी खोटीच असायची.
हं.
जोडवी पण कुठे असायची लग्नातली, जोडवी हिथलं असायचं, हिथं घालायचं होतं,
<laughs> लगीन सोपं होतं पहिलं.
हिथं घालायचं होतं, ते पण खोटंच असायचं. आता आता हे निघाले सोनं बिनं. आणि
हम्म.
हुंडा असायचा लग्नात काय द्यायचं एकमेकाला लग्नात काय असायचं पहिलं?
पैसे हुंडा, पैसे होतं की हुंड्याचं.
हुंडा होता की पहिल्या लग्नात,
हुंडा द्यायला लागायचा का?
तर
मला दिलाय साडेतीन हजार हुंडा,
आता नवरदेव मोठा बघायचा म्हणल्यावर हुंडा पाहिजेच की.
सव्वाशे रुपये तोळा सोनं होतं.
हं.
आमच्या भावानं शंभर रुपये तोळ्यानं सोनं घेऊन ठेवलं होतं, सहा तोळं.
हं.
आणि माझ्या लग्नाच्या टायमाला सहाशे रुपयानं तोळ्यानं मोडलं ते
हां, हुंडा द्यायला.
हुंडा द्यायसाठी.
हं.
साडेतीन हजार हुंडा, काय रीतिरिवाज, कपडे पैशाला का
हं.
पितळेची भांडी असायची पहिली.
पया कपड्याला पैसे, पितळेची भांडी,
हं.
पितळेचीच भांडी का वापरायची हो?
काय माहीत नाही.
पहिले स्टील नव्हतं.
आणि अण्णा म्हणायचे काय हिच्या भावानं भरपूर एवढ्या तोळ्याचे पैसे देत म्हणायचे हुंड्याला, तेव्हा काय सोनं किती स्वस्त होतं म्हणायचं.
हं. स्वस्त होतं होय.
हां, लग्न झाल्यानंतर जायचं आईवडिलाचं, सोळावी झाली की जायचं, मग चार आठ दिवस राहिलं आणि परत राहायचं आणि परत आणखी यायचं.
हं. सोळावी झाल्यावर पुन्हा पंचमीला जायचं.
न्यायला कोण यायचं कोण?
वडील भाऊ
कोणतरी वडील भाव कोणतरी न्यायला यायचं, पण शेलकट तोंड नाही दिसतात दिसलं
हं.
परकाळ पांघरून पांढरा काकत चप्पल.
पाहिजे. चप्पल शेलकटाच्या आत झाकून घ्यायची अशी काकत, कुठल्या चपल्या तर बायडी होत्या का नव्हत्या असल्या एवढ्या,
हं.
चप्पल काय करायची?
ते झाकायचे
काकत अशी घ्यायची झाकून येत अशी.
का बरं?
आणि मग गावाबाहेर गेल्यावर काढायचं, एसटीत बसल्यावर काढायचं परकाळा.
मग शेलकट गावातनं कसं गावाबाहेर गेल्यावर घालायची पुन्हा.
का बरं?
गोशा गोशा पद्धत.
घालायचं नाही गावातनं चप्पल, घोषा
हं.
बायकांनी चप्पल घालायची नाही.
गावातनं घालायची नाही, गावाच्या बाहेर आल्यावर घालायची.
हां.
आता आम्ही शेतात यायचो गावात लग्न झाल्या झाल्या नवीन असताना, तर गावकोसापर्यंत आज शेलकट पांघरून यायचं आणि
हां.
चप्पल काढायचे.
गावकोसाला घडी करायची, घडी करायची, चप्पल घालायची पायात येताना इकडं.
हं.
आणि तिथं बी झालं तर मग सरपण न्यायचं, गौऱ्या न्यायच्या रानात इचून,
<laughs> काय पाटली.
ती गौऱ्या असल्या शेलकट पांघरायचं, आणि गौऱ्या जर असल्या तर अशा खांद्यावर प न्यायचं ठिकं, आणि काटाड्याचं हे जळण असल्यावर काय करायचं, ते बी न्यायचं खांद्यावरच.
हं. हं. दिवस मावळताना न्यायचं मग गावकोसान घरा गावात.
हं, गावकोसाला ठेवायचं, पण अंधार पडल्यावर घेऊन जायचं.
<laughs>
कोणतरी घरी असायचे ना माणसं कोणतरी ते, हम्म यायचं नाही.
परकाळ्याशिवाय जायचं नाही आणि काटकीशिवाय यायचे नाही.
हां, रानातनं
चपल्या काय फक्त गड्यानं घालायच्या का बायानं घालायच्या नाही त्या?
गड्यानेच घालायच्या.
गड्याने घालायचं, गावातनं घालायचं नाही, गड्याने गावातनं घालायचं.
का बरं घालत नव्हते गा गावात?
घोषा,
गोशा नाही घालायचं बाईनं.
गोशा म्हणजे?
घोषा म्हणजे म्हणजे एक प्रकारचं बायावर दबाव घराचंही जातंय.
बुरका बुरका
हां.
बघा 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 अमुक अमके सून बाबा चप्पल घालून जाते घरातनं
बुरका बुरका.
हां.
दारातनं, असं इशीतनं इशीतनं जायचं नाही.
हां. हां.
आता जीन घालून जाते ते काय
मला तर अजूनही सवय तिथलं. आमच्या रोपड्याला दोन इशी आहेत त्या,
हां.
जात नाही येशीत नाही
एक खाली एक मोठी वेस आहे, एक आमच्या घरापाशी वेस आहे, म्हणजे आमचे आईवडिलाचं घर आहे
हां.
वाड्याची.
तिथं, एवढी मोठी अशी बांधलेली.
हां. हां.
तर मी सुद्धा जायची नाही इशीतनं लग्नाच्या अगोदर सुद्धा.
हो हं, हं,
आणि ती सवय झाली ती आता सुद्धा मला इशीतनं जा वाटत नाही कधीतरी गेलं तर.
हं,
होय.
आमच्यातल्या बाया अजून जात नाही त्या इशीतनं कोण,
नाही
हां.
असं बोळा बोळाने शेताला जायची वाट आहे, त्याच वाटेने जायचं.
हं.
इशी आहे ते आमच्यात, पण पद्धत मोडली, जाते बाया आता
येशे बिशे आहे त्या
हां, विषय
इशीत.
जायला
आहेत पण ती जुनी पद्धत मोडली आता.
आता जातेत बाया काय काय,
हं.
मोडले मोडले.
आता नवीन नवीन पुरी आलेले ना जाते ते इशीतनं, पण इशी आहे ते आमच्यात अजून दोन, खाल्ली येस वरली येस.
हां होय.
गाव लय मोठं आहे आमचं. असं वराबिरात जर निघाली तर
आता प्रवेशद्वार
संध्याकाळी नऊ दहा वाजता जर निघाली तर पहाटे येते घरी, एवढं असं फिरून लेझिम खेळत खेळत खेळत.
कशाची वरात असायची ती?
नवरा नवरीची बैलगाडीत, गाडीला एक एक पिपाय, एक गाडी गाडीला वर फळी बांधायची आडवी, आणि त्या फळीवर नवरा नवरीने बसायचं.
नवरा नवरीचे कशाच एक डमडम वाजवायचं आणि दोन पी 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 करायच्या झालं. हां
चहाचा हांडा का ज्याच्या ज्याच्या घरी चहा प्यायला, बाकी नवरा नवरीला गाडीत आणून द्यायची, कोण गा घरी न्यायची.
हम्म.
चहाचे हंडे असायचे?
हां ते जागोजाग वरात आली म्हणून रात्रभर ह्यांच्या घरी गेले तिथं तिथं लेझिम खेळायची तासभर, तिथनं पुढं जायचं तर ती वाटच बघत बसलेली असायची, असं पहाट पहाट व्हायची.
हां जागोजाग वरात आली आहे म्हणून. इथं इथं कुणा कुणाच तर लग्न होतं आणि ते फलटणचे पोरं म्हणले काकांना आपल्या शामराव काकाला, हे काय म्हणते वेळ बोल तर काय आहे ती पिली लिली लिली. काकाने काय सांगितलं माहित आहे का, आमचा एक फौजी भाऊ होता, ते त्याचं बोल काय आहे तर पिली लिली लिली पांडू पांडू आबाची कुत्री गेली. लई दिवस पोरं हसायचे. त्या मंदिरात तार मंदिरात आणायची आणि इकडे एका झाडाला बांधायची आणि त्याच्यावरनं ती पोरगी असं
तारावरनं छत्री हातात धरून, तार धरून हातात हे धरून छत्री धरून इकडं तिकडं तिकडून इकडं करायचं.
इकडून तिकडं कसा बॅलन्स सांभाळायचं काय माहीत.
आम्ही दुसरी दिवशी तसंच खेळायचं पुरी पुरी बळ म्हणत तारावर चालल्यासारखं, आज छत्री धरल्यासारखं.
<laughs> ते पुन्हा खेळत
तो दुसरीनं म्हणायचं अगं नीट आलं नाही ना दुशिंदा दुशिंदा, हां परत कर दुशिंदा कर, परत तर कुठलं होतं आता ही परत पुन्हा पहिलं पुन्हा वगैरे हे निघाले आता.
पिक्चर नव्हताच घे ते ते तसलंच खेळ पहिलं वगैरे.
पहिलं पुन्हा पुन्हा कर दुष्यंदा कर
हां. हां. हां.
असं पहिलं होतं.
बोलण्याची पद्धती.
हम्म.
हा बैलाची पद्धत पहिल्या. शेळ्या असायच्या, जास्त करून शेळ्याच असायच्या.
गाय असायची पण पांढरी ह्यांच्यात,
खिलार गाय प्रत्येकाच्या घरी खिलार गाय असायची.
खिल्लार गायचं दूध.
खिलार गायचं दूध, शेळ्या असायच्या, कदाचित कुणाच्या तर घरी म्हैस असायची, नाहीतर गाईच असायची.
हां मोजक्याच म्हशी.
खिलार गायचं दूध मोजक्याच म्हशी असायच्या.
करमणुकीसाठी काय असायचं हो तुम्हाला काय पहिल्या काळात?
ही काय जात आहे.
कशाची करमणूक? करमणुकीसाठी काय असायचं?
रेडिओ पुन्हा पुन्हा निघाले.
हां, रेडिओ पुन्हा पुन्हा निघाला. करमणुकीसाठी कशाचं वेळच मिळत नव्हता. आम्ही आई जाय शेतात आमच्या, आणि सकाळी शाळेला जायपर्यंत काय तर धुणं बिणं धुवायचं आणि सकाळी शाळा असायची. पहिलं काय सकाळी शाळा आणि दुपार सुट्टी असं नव्हतं. सकाळी शाळा भरलेली, दोन वाजता सुटायची जेवायला, दोन पावणे दोनला, आणि जेवण केलं की नाही जायचं, आणि पाचला शाळा सुटायची.
हम्म.
आलं की दप्तर अडकवायचं की लगेच खवायचं, फ्राक खवायचं, चड्डीत किरसुनी घ्यायची, झाडायचं बिडायचं पाक चुलीत तू जर असला तर ती बाहेर काढून ती इजवून ती तवा भरून ते राख टाकून आईन चांगलं म्हणायसाठी
झाडायचं लोटायचं. हां, इजवून थांबून इजवून आईनं चांगलं म्हणायसाठी,
हम्म.
सगळं तवा घासून हे ओके करून ठेवायचं आई असतो रानातनं.
नाहीतर पोरी गोळा करून काय करत बसली म्हणायचे.
हम्म.
आणि मग हे सगळं केलं तर आई येऊन काय म्हणायची?
माझी बाई लेकरानं कसलं केलं ग, किती काम केलं ग, माझ्या चिमणीनं सोनीनंच काम केलं ग म्हणायची.
किती काम केलं माझं लेकरू, कुठे गेलं नाही खेळायला. <laughs> हां,
पाठीवरनं डोक्यावरनं हात फिरवायची.
हा.
तवा तर पांढरा शिपट काढलाय बघ तो म्हणायची, कसा घासला ग एवढा, आई म्हणायची.
मग असं. हम्म.
मग खेळाय खेळायला जायचं भयानं, अरे पडून पडून करायचं आणि खेळायला जायचं.
हां, जा आता खेळायला जाऊ गाय, जाऊ गाय जा.
हां,
हम्म.
पहिले वेगळंच होतं.
पहिलं वेगळं होतं.
करमणुकीसाठी.
आई आई आम्ही आईला पण कधीच असं उलटं बोललो नाही.
हम्म.
आताच लेकरू तुला काय कळत नाही लगेच म्हणते ती, तू का बस तुला कळत नाही आजी काय सुद्धा.
हम्म.
पहिलं आम्ही असलं बोलत नव्हतो, आई म्हणेल त्याच्यात ना, आईवर विश्वास होता.
म्हणत हां, तुला कळत नाही ही कशाला.
असलं कुठलं मग सांगत नाही का.
हं.
आता माझ्या लेकरांना सुद्धा म्हणलं नाही का, झोप लाग नाही माझ्याकडे यायची पळत, आम्हाला झोप लाग नाही, उगाच चुलीत हात घालायचा ना सांगार लावायचा, जाऊ आता मामायचा अंगार लावलाय तुम्हाला झोप लागते, झोप लाग झोपायचं जाऊन पटापट लगेच, कारण विश्वास.
त्याचं काय तर मोड करेल. झोप लागली का? लागली. हां, विश्वास आईवर. मग
आमची लेकर पण माझी पण लेकर कधीच आम्हाला तसलं नाही बाबा,
आता म्हणजे आई तुला काय कळत नाही.
असलं नाही कधीच नाही, उलटं नाही बोलायचं, भांडणं करायचं नाही, काय नाही काय नाही काय नाही.
हं. वाटून खायचं.
घरं पण पहिली छपराचीच घरं असायची ना?
छपराचीच घर, हं, जास्त करून छपर नाही तर माळवाद, असलं बंगलं बिंगलं कुठलं होतं.
छप्पर मळ्यात आल्यावर छप्परच की.
आता पाठीमागं सापात्राची पाण्याची खोली आणि पुढे सफर असंच असायचं आमचं तर
गोटा म्हणायचं त्याला, गोटा. आता
छपरात गार असायचं ना?
तसंच.
दार बीर सगळं.
हा गा मस्त नुसतं गार नुसतं, दुपारी तर किती उन्हाळा असू दे छपरात नुसतं गार झोपायचं बिपायचं.
हम्म, थळथळीत एवढ्या छोट्या छोट्या भिंती,
हम्म.
हम्म. कुठलं फॅन आणायचं आहे, फॅन कुठला आणायचा,
एअर कंडिशन, उन्हाळ्यात थंड, पावसाळ्यात
आणि ते ज्वारी साठवला पहिले हे होते, प्याव होते, माहिती आहे का तुम्हाला?
काय होती
पेव पेव.
प्याव प्याव पेव.
ते कोणत्या कोणत्या गावाला ह्याच प मंगळ नाही, मंगळवेड्याला पण अन ओजीवाडीला पण पेव
मंगळवेड्याला असायची.
नाही, काय काय आता आमच्या घरणिकीमध्ये सुद्धा होती.
आहे ते लय. हां हां, जुन्या गावात त्याची वाफ जायला किती दिवस ठेवायची ती काढून, एवढा मोठा त्याच्यावर दगड असलं जात्यासारखं हे असायचं तोंडाला त्याच्या.
हम्म. आणि पेवल उघडं ठेवायची तोंडाला त्या झाकण, आणि ते काढायचं.
मग वाफ गेल्यावर तीन आठवड्यानं मग ती आत उतरायचं आणि बादलीन ज्वारी काढायची.
एक तर ए नाही उतरायचं बी नाही साहेबजी, त्याला कंदील बांधायचा दिवा लावून असा आणि ते मध्ये सोडायचा आणि ते विजलं नाही अजिबात उतरायचं.
हां. मग जा. हां हां.
ज्यावेळेस खंदील नाही विजला त्यावेळेस खाली पेवात उतरायचं.
मगच ते उतरायचं.
त्या त्याच्यावरनं काय समजायचं म्हणजे काय व्हायचं?
हां. वाफ गेली.
नाही वाप गेली नाही अजून मरतंय तुम करून आत खंदील विजला की मग
होय.
हां. ती हीच ऑक्सिजन मिळत नाही ना खाली.
खंदील विजला की उतरायचं नाही.
हां.
नाही.
ज्यावेळेस खंदील नाही विजल त्यावेळेस आत उतरायचं पेवात.
तवाच उतराय.
हां
पेव आंबार कपा अलमाऱ्यान कपाट्यान कुठली पहिलं
हां. आंब्याची झाडं पण अं, भरपूर असायची ना पहिले?
हो, पहिली असायला
प्रत्येकाच्या मळ्यातनं.
हां.
झाड असायचं
कसलं असायचं आंबं काय काय?
चांगला. शिफू आंबा, गोटी आंबा, मोर आंबा, साखर आंबा
हम्म.
असले आंब्याची नाव होती. आता हे कलमी आंबा हे आताच हे असलं एक सुद्धा नाव नव्हतं त्याला.
कलमी आंबा
हं.
नव्हतं.
देवगड अन आमकन तमकन लालबागचा राजा असले काय नव्हती नावं.
कसलं आत्ता नव्हतं पहिलं.
तुम्ही चढायचे का झाडावरून चढायचे का तुम्ही?
हो, सुरपारंबा खेळायला
होय, सहजच
हां.
भरपूर कोणाला ऐकत नाही सुरपारंब्या
सूर पारंब्या. हां.
असल्या झाडावर खेळा चढायचं.
ऐकत नव्हती मी खेळायला.
हां.
हं.
सुरपारंबा खेळायचं पुरीला ऐकत नव्हती. श्यामला ते आणली मी आता का होत नाही बाय म्हणायच्या.
हम्म.
त्याला वरनं उडी टाकावं लागत होती सुरपारंबा खेळताना.
हां. हां.
सूर.
हं.
एकदा काय झालं, असं स्कर्ट असायचं ना पहिलं,
हां.
हं, हं, हं.
आणि माझी एक भाची असायची, माझ्यासारखी चपळ असायची अशी. आणि आम्ही सुरपारंबा खेळत खेळत वरल्या फाट्यावर गेलो. वरल्या फाट्यावर गेल्यावर ते आले आधी मधीच.
हां.
आता धरती म्हणून मी जम एकदम खाल्या फाट्यावर लोंबकळतीन लोंबकळण आता उडी मारायची म्हणली. असलं खोबार एक होता, त्याला करटं अडकलं, करटं अर्ध फाटून वर राहिलं. मी खाली पडले त्या ह्याच्यावर, गोल केलेला असायचं आणि लाकूड टाकलेलं त्याच्यावर असायचं, आणि करटं अर्ध फाडून राहिलं.
स्कर्टवर
पण आता आई मारते घरी गेल्यावर, आता
हां.
कपड्याची कसली पंचायती.
काय करायचं?
हां.
हां.
आता पंचायती असायची ना कपड्याची, आता आई मारते, शिवून तर शाळेत कसं घालून जायचं आता.
हां, हां, हां.
हां.
हां. मग?
मग काय, आई लागले मार खाल्ला आईचा,
मार खाल्ला.
हां.
काय करायचं
भीती खूप वाटायची पहिले ना मार खायची मग.
माराचं मग माराची सवयच नव्हती ना.
मग? मग मारायची सवयच नव्हती नाही, मारत नव्हती आमच्या आई, शिवी नाही मारत नव्हती काय सुद्धा. एखाद्या वेळेस जर रागाला गेलं तर आमचं वडील म्हणायचं, भाजीचा पाला खाऊन लेकरू मोठे झाले तर तू का म्हण त्यांना असे बोलतीस म्हणायचं, असं म्हणायचं.
हम्म.
एवढं मोठी जमीन जागा असलं तर पिकायचंच नाही त्यात.
पिकायचं नाही, कष्ट कमी.
आणि आमचे वडील, वडिलाला आमच्या पाच भाऊ होतं, दोन भावांच्या सासरवाड्या गावातल्या होत्या आणि त्यांचं मेहून बारकं बारकं होतं, त्यामुळं त्यांचं मेहून बारकं आहेत म्हणून ते घुसली सासरवाडीत जाऊन दोघंजण पण.
हं.
हं.
आणि एक चुलता बाजूला राहिला होता आणि दुसरा बी चुलता बाजूला राहिला होता. घरीच आईवडिलापाशी आमचं वडीलच असायचं, त्यामुळे सगळं बागायत वडीलच करायचं आमचं.
हम्म.
आई आमची दार धरायची आणि वडील मोठं हाणायचं.
हं.
सहा बैलाची मोठ आमच्या वडिलांनी बारा वर्ष आणली होती.
आणि सगळ्यांना पुरवायचं.
आणि सगळ्यांना पुरवायचं. खपली गव्हाची पोती नेऊन टाकायची, म्हणजे खपलीची रताळाची पोती नेऊन टाकायची, मकाची पोती नेऊन टाकायची त्यांच्या सासरवाडीत.
हं, आपली माणसं आहेत.
अशी करायची, आपलीच माणसं आहे ती म्हणून. आमच्या वडिलाच्या पायाला हिथं एक कुरूप, हिथं एक कुरूप, हिथं एक कुरूप, टाचल एक कुरूप, अशा एका एका पायाला सात सात कुरूप होते आमच्या वडिलाचं. असं कापून काढायला दुखायला लागलं म्हणजे.
व्याज. हं.
बारा वर्ष मोजते, दहा वर्ष खडं टोचून टोचून पायाला कुरपं झालं.
कसं पाणी कसं द्यायचं मोटर ते काय असायचं?
दंडाचं दंडाने दंडाने पायानं जायचं.
हम्म.
एवढं साठायचंच पाणी ते चार पाच सहा मोठा साठून टाकीत वाप्यात
आता ही मोठ आली का नाही, मोठ ही पालती केली वाप्यातनं, वाप्यातनं मोठ पालती करायची, पुढं असं चौकोन असायचा हवद असल्यासारखा, तिथनं बारका दंड त्यानं पाणी जायचं. मग ही पहिलं पाणी त्या वाप्यात जाऊन मिसळस तर दुसरं पाणी जायचं.
दुसरे जायचं
असा कुच्चा मारून मोठ भरायची, भरून मग पुन्हा दा म्हणलं की बैल यायची.
झुळू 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 हं. घ्यायची.
ते पहिले तिथपर्यंत पाणी जास्त मागडलं त्याला भिडायचं असं, त्यामुळं पाणी वाप्यात जायचं.
हं.
पहिली शेतातली कामं कसं काय काय चालायची म्हणजे कामं काय असायची नेमकी?
सगळं हेच. पहिल्या जास्त करून गहू ग खपल्या असायच्या, जोड असायची जास्त, आणि मका जास्त असायच्या, रताळा असायची, मिरच्या घरच्या, रताळं घरचं, गहू घरचं, खपल्या घरच्या, हरभर घरचं, सगळं घरचं असायचं.
जोड सगळं कर.
विकत घ्यायचं काय नाहीच भानगडी. आणि भाजीपाला पण घरच्या असायच्या,
हम्म.
सगळं घरचं असायचं, विकत आणायचं काहीच नव्हतं.
हं.
आणि तेलं पण घरचे असायचे. शेंगा करायचं ना भरपूर, एक शेंगाचं पोतं नेलं ग एक डबा तेल निघायचं.
हं.
असलं हे डबा आता आहे ते पंधरा किलो चौदा किलो डबा आहेत तसलं.
चार चार पायल्याचं का घाणं काढून आणि शेंगदाण सोलून
ती म्हणजे असं उन्हाळ्या दिवसात आम्ही बाहेर झोपलो होतो ना, माझा भाऊ शिक्षक होतं त्यामुळं आम्हाला दादाने तिकडे नेलं होतं. आणि अशी मोठा वाडा होता, लय मोठा वाडा आहे, आणि सगळं दगडाचं बांधकाम असं दगडाचं हे असं होतं.
सोपं माळे
आणि असं काय बाहेर काला उठला म्हणून आमच्या आईला बघायला वाकून वाकून बघायला गेलं तर इथे एक माणूस होता, तिथे एक माणूस होता. ते एक पेटीच्या ह्याला झटत होती ती बाई, दोन माणसांनी धरलेला आहे आम्ही सांगायची परत. आणि म्हातारीने कशाच काला उठला म्हणून आमच्या आईने असं वाकून बघितलं तर असा मोठा ह्याचा दगड होता,
दगडच घातला
दगड ह्याचा खडीचा मोठा दगड होता असला खपेरा, असा हाणला म्हातारीला तसं म्हातारीने हुकवलं तसं इकडल्या बाजूला दरवाजावर लागला त्या चोरानं.
कोणी मारला दगड ते?
चोराने
म्हातारी कालवा करते म्हणून. परत दगड लागल्यानंतर एवढं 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 तुकडं झालं त्या दगडाचं.
खडीचं असल्यामुळं
झालं नाही तर मग मी आणि माझा बारका भाऊ होता, आणि आईनं आमच्या काय केलं असं वर चढून जायचं, दूध चढून घरात जायचं होतं. वडील आमचं वर झोपलेलं.
जोतो चढून
आणि म्हातारीने काय केलं त्याच्या दंडाला धरले, माझ्या इनेला धरले, म्हातारी धरा धरा वडालेली पायरीवरनं आम्हाला. वडील आमचं बोला अगं काय झालं काय झालं, तोय पोय माय तोय पोय माय आहेत माय तोय पोय माय अशी करायला लागली म्हातारी.
चोर आले चोर आले
चोर चोर पोरं मारायला लागले, चोर पोरं मारायला लागलेत म्हणायला लागली म्हातारी. चोर म्हणाय ना तोय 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 करायला लागली घाबरून.
घाबरून
बंधुजिया पहिला सीता मालन परक्याची, सीता मालन ग मालन ग परबाईच्याची.
न ग मला बायाची
सीतामालन परक्याची बाई आपल्या बंधूसाठी.
परक्याची वाटी
मन धरणी ग धरणी ग कराबाईयाची.
आणि आणि याची
मन धरणी ग धरणी ग कराबाईयाची.
नधरणी ग धरणी कराबायाची
बंधुज्या पैला सीतामालन दुसैरी.
उद्याची माल मालन मालन बायाची
सीतामालन ग मालन ग दुसबाईरी. तिसा मालन दुसैरी बाई आपल्या बंधूसाठी.
वाटी
बळ चढावी ग चढावी ग वसबाई बळ चढावी ग चढावी ग वसबाई.
बाई रे चढवी ग चढवी वसबाई रे
बंधुजी आपईला सीतामालन चांगईली.
ला अली तुझ्या आईस मालन सांगयली मालन ग मालन ग बाईली
बंधुजी पराईस सीतामालन चांगईली. सीतामालन ग मालन ग चांगबाई आली. सीतामालन चांगयली माझ्या गवळी नानाजीला.
सांगयली नाजीची
घडी रंगाची ग रंगाची ग लाग बाई आली.
बाईली बांगाची ग गची ग ग बाईली.
गडी रंगाची ग रंगाची ग लाग बाई आली.